नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं काय ते समजेल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही याचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये भाग 37. चला तर सुरुवात करू. पहिलं वाक्य बघूया. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. माझ्याकडे, माझ्यासाठी, माझ्याकडे म्हणजे जवळ असणे म्हणून हॅव वापरलेलं आहे. बघा, I have no words for to express my gratitude. I have no words to express my gratitude. Gratitude म्हणजे कृतज्ञता. Have no म्हणजे माझ्याकडे नाहीत असं आहे ते. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा. काहीतरी करा. काहीतरी करा. वाक्यांना do something. Do something. करण्यासाठी डू आणि काहीतरीसाठी समथिंग यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य. काय बोलावे ते सुचेना, मी फक्त हसली. काय बोलावे ते सुचेना, ती फक्त, सॉरी मी नाही, ती फक्त हसली. वाक्य येणार Not knowing what to say she just smiled. Not knowing what to say she just smiled. Smiled ED लावलेला कशाला तर हसली म्हणून, म्हणजे भूतकाळ आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य बघूया. तुम्हाला आवडेल ते घेऊ शकता. तुम्हाला आवडेल ते घेऊ शकता. वाक्य येणार You may take anything you like. You may take anything you like. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य. मला काहीतरी कुजलेल्याचा वास येत आहे. मला काहीतरी कुजलेल्याचा वास येत आहे. वाक्य येणार I smell something rotten. I smell something rotten म्हणजे कुजलेल्याचा वास येत आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य, कृपया मला काहीतरी गरम प्यायला द्या. कृपया मला काहीतरी गरम प्यायला द्या. वाक्य येणार, Please give me something hot to drink. Please give me something hot to drink. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे का? तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे का? क्वेश्चन्स मार्क, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. वाक्य येणार, Would you like to leave a message? Would you like to leave a message? आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर वाक्य आठवं, आम्हाला काहीतरी नवीन हवे आहे. आम्हाला काहीतरी नवीन हवे आहे. वाक्य येणार, We want something new. We want something new. त्याच्यानंतर नववं वाक्य, मला काहीतरी लिहायचे आहे. मला काहीतरी लिहायचे आहे. वाक्य येणार, I want something to write on. I want something to write on. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य, मी तुम्हाला अनपेक्षित काहीतरी घडण्यापूर्वी उद्या भेटू शकेन. मी तुम्हाला अनपेक्षित काहीतरी घडण्यापूर्वी उद्या भेटू शकेन, म्हणजे काहीतरी अनपेक्षित घडेल त्याच्या अगोदर मी तुम्हाला भेटू शकेन असं आहे. वाक्य येणार, I will be able to see you tomorrow. I will able to see you tomorrow unless something unexpected turns up. Unless something unexpected turns up. Unexpected म्हणजे अनपेक्षित. पूर्ण वाक्य येणार, I will be able to see you tomorrow unless something unexpected turns up. त्याच्यानंतर 11वं वाक्य, काहीतरी भयंकर घडणार आहे. काहीतरी भयंकर घडणार आहे. वाक्य येणार, Something terrible is about to happen. Something terrible is about to happen. भयंकर म्हणजे टेरेबल. त्याच्यानंतर नेक्स्ट 12वं वाक्य, काही झाले तरी मला आश्चर्य वाटणार नाही. काही झाले तरी मला आश्चर्य वाटणार नाही. वाक्य येणार, No matter what happens I won't be surprised. No matter what happens I won't be surprised. त्याच्यानंतर 13वं वाक्य, तुला काही आवाज येत आहे का? तुला काही आवाज येत आहे का? हो किंवा नाही म्हणजे ॲक्झिलरी वर्ब्स हेल्पिंग वर्ब्सने सुरुवात होते. म्हणून वाक्य येणार, Do you hear any sound? Do you hear any sound? आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर 14वं वाक्य, तुम्ही काही सुचवत आहात का? तुम्ही काही सुचवत आहात का? वाक्य येणार, Are you implying something? Are you implying something?
सुचवतसाठी इम्प्लाईंग यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर 15वं वाक्य, काही आढळल्यास मी तुम्हाला कळवीन. काही आढळल्यास मी तुम्हाला कळवीन. वाक्य येणार, I will let you know if anything comes up. I will let you know if anything comes up. त्याच्यानंतर 16वं वाक्य, तुमच्याकडे काही चांगली बातमी आहे का? तुमच्याकडे काही चांगली बातमी आहे का? आणि क्वेश्चन्स मार्क. आता हे वाक्य कसं आहे? हो किंवा नाही उत्तर आहे, म्हणून वाक्य येणार कसं? Do you have any good news? Do you have any good news? त्याच्यानंतर कारण हे वाक्य कसं आहे? साध्या वर्तमान काळात आहे, त्याच्यामुळे do use झालेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 17वं वाक्य, ह्या रविवारी काय होतं आहे? ह्या रविवारी काय होत आहे? वाक्य येणार, What's happening this Sunday? What's happening this Sunday? त्याच्यानंतर 18वं वाक्य, माझ्या चाव्या कुठे आहेत? माझ्या चाव्या कुठे आहेत? वाक्य येणार, Where are my keys? Where are my keys? लक्षात घ्या, चाव्या खूप आहेत म्हणून कीज वापरलेला आहे आणि जास्त असल्यामुळे आर आलेला आहे, हेल्पिंग वर्ब म्हणजे वर्तमान काळाचं. त्याच्यानंतर 19वं वाक्य, आपण खायला चाव्या घ्यावा का? चावा घ्यावा का? आपण खायला चावा घ्यावा का? चावा म्हणजे बाईट, लक्षात घ्या. चावा घ्यावा का असं आहे ते. आपण खायला चावा घ्यावा का? वाक्य ना, Should we grab a bite to eat? Should we grab a bite to eat? आणि क्वेश्चन्स मार्क. हेल्पिंग वर्ब्सपासून सुरुवात होते, कशाला? हो किंवा नाही चा प्रश्न आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर 20वं वाक्य, आम्हाला तिथे किती वाजता येण्याची गरज आहे? आम्हाला तिथे किती वाजता येण्याची गरज आहे? वाक्य ना, What time do we need to be there? What time do we need to be there? म्हणजे किती वाजता तिथे येण्याची गरज आहे आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर 21वं वाक्य, चला कधीतरी भेटूया. चला कधीतरी भेटूया. वाक्य ना, Let's catch up sometime. Let's catch up sometime. त्याच्यानंतर 22वं वाक्य, खूप दिवस गेले. खूप दिवस गेले. वाक्य ना, It's been a long day. It's been a long day. त्याच्यानंतर 23वं वाक्य, चला एक पेय घेऊया. चला एक पेय घेऊया म्हणजे काहीतरी ड्रिंक घेऊया असं आहे. वाक्य आहे ना, Let's grab a drink. Let's grab a drink. त्याच्यानंतर 24वं वाक्य, सहलीची योजना करूया. सहलीची योजना करूया. वाक्य आहे ना, Let's plan a trip. Let's plan a trip. त्याच्यानंतर 25वं वाक्य, मला उशीर झाल्याबद्दल क्षमस्व. मला उशीर झाल्याबद्दल क्षमस्व. वाक्य आहे ना, I am sorry for the delay. I am sorry for the delay. उशीर म्हणजे डिले. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहे. आपण ज्यावेळी दैनंदिन व्यवहारात यूज करतो त्याच प्रकारची ही वाक्य आहेत, म्हणून ती व्यवस्थित करायला पाहिजे. म्हणजे पुढे केव्हाही अशी वाक्य आली तर ती आपल्याला बोलता यायला पाहिजे, कारण केव्हा कुठली वाक्य येतील हे आपल्याला सांगता येत नाही. त्याच्यामुळे सगळे आपल्याला माहीत असणे, पाठ असणे खूप महत्त्वाचं आहे. आणि मेन पाठ करा म्हणजे तुम्ही समजून घ्या कशी बनवलेली आहेत, कशी केली आहे ती, त्यामुळे नंतर तुम्ही ते व्यवस्थित करू शकता. तुम्हाला जर कळलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि त्याप्रमाणे त्याचा सराव करत राहा. अजून आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत. आमचे फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्यायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. तिथे पण बरंच काही तुम्हाला शिकण्यासारखं आहे, त्याच्यामुळे तिथे जरूर भेट द्या. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये एक नवीन नवीन प्रकारची वाक्य घेऊन ह्याच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.